दहावी परीक्षेच्या तयारीसाठी आणि विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी बिद्रीतील दूधसाखर विद्यानिकेतन आणि कनिष्ठ महाविद्यालयात आठ माध्यमिक विद्यालयातील दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सराव परीक्षा घेण्यात आल्या. युनिव्हर्सल कम्प्युटरच्या वतीनं घेण्यात आलेल्या या परीक्षेत दोनशे छप्पन्न विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या परीक्षेला शिक्षण विभाग तसंच दहावी बोर्डाची मान्यता लाभली होती. दहावी परीक्षेची तयारी आणि मार्कांची भरारी या उपक्रमाअंतर्गत बिद्री इथल्या दूधसाखर विद्यानिकेतन आणि कनिष्ठ महाविद्यालयात आठ माध्यमिक विद्यालयातील दहावीतील विद्यार्थ्यांची सराव परीक्षा घेण्यात आली. दोनशे छप्पन्न विद्यार्थ्यांनी सराव परीक्षेत सहभाग घेतला. बोर्डाच्या परीक्षेला विद्यार्थ्यांवर येणारा ताण कमी होण्यासाठी युनिव्हर्सल कॉम्प्युटरच्या वतीनं या परीक्षेचं आयोजन केलं होतं. या परीक्षेला शिक्षणाधिकारी, दहावी बोर्ड यांनी मान्यता दिली होती. Kolhapur जिल्ह्यात प्रथमच अशी परीक्षा घेण्यात आली. त्यामुळे अनेक विद्यार्थी तणावमुक्त झाले. पालक आणि विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
Kolhapur जिल्ह्यात ह्या परीक्षेचे आयोजन केले आहे. आम्ही बोर्ड परीक्षा पहिल्यांदाच देत आहोत. आमच्या मनातील भीती दूर करण्यासाठी अभिजित फराकटे सरांनी अ, याचे आयोजन केल्याबद्दल त्यांची अ, खूप आभार. आमच्या मनातील भीती दूर करण्यासाठी त्यांनी ह्या परीक्षेचे आयोजन केले आहे, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार. आणि अ, बोर्ड परीक्षेला आम्ही जास्त गुण प्राप्त करावेत यासाठी ही सराव सराव परीक्षा घेतल्याबद्दल त्यांचे खूप अभिनंदन.
एम के सी एलच्या वतीने इयत्ता दहावीची सराव परीक्षा झाली. यामध्ये मोलाचे योगदान अभिजित फराकटे सर यांनी दिले. या परीक्षेच्या माध्यमातून इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना त्यांचे गुण वाढवण्यासाठी व ताणतणाव कमी करण्यासाठी या परीक्षेचा या परीक्षेची मदत होणार आहे. त्याचबरोबर सीसीटीव्हीच्या अंडरखाली नेमकी परीक्षा होते कशी याचा अभिनव उपक्रम Kolhapur जिल्ह्यात प्रथमच दूध साखर विद्यानिकेतन बिद्री या केंद्रावर राबवण्यात आला. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याबद्दल त्या सर्वांचे मनापासून आभार.
युनिव्हर्सल कॉम्प्युटरच्या वतीनं घेतलेल्या या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांची बोर्डाच्या परीक्षेची भीती काही प्रमाणात कमी होण्यास मदत झाली. यावेळी दूध साखर विद्यानिकेतनचे प्राचार्य Shantaram Khambe, Abhijit Farakte, A R Warke, S P Patil, R V Patil, V D Shirsat, R D Kaple, P G Patil, Ramesh Warke यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.